नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कासवाची अंगठी घालण्याचे फायदे. वास्तुशास्त्रानुसार जो व्यक्ती कासवाची अंगठी घालतो त्याला जीवनात सर्व प्रकारच्या सुखसुविधा आणि संपत्ती प्राप्त होते. याशिवाय आर्थिक चणचण दूर होते. धार्मिक मान्यतेनुसार कासव हा भगवान विष्णूचा कश्यप अवतार मानला जातो. हा अवतार भगवान विष्णूंनी समुद्र मंथनाच्या वेळी घेतला होता. ही अंगठी धारण केल्याने आत्मविश्वास वाढतो, तसेच सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या लोकांनी कासवाची अंगठी धारण करायची नसते. त्यामध्ये पहिली रास आहे मेष, कर्क, वृश्चिक आणि मीन. या राशीच्या लोकांनी ज्योतिषाच्या सल्ल्याशिवाय ही अंगठी परिधान करू नये. असे केल्याने ग्रहदोषामुळे मोठे नुकसान होऊ शकते. कासवाची अंगठी खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त जाणून घेऊयात. कासवाची अंगठी खरेदी करण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. कासवाची अंगठी खरेदी केल्यानंतर घरात माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ती काही वेळ ठेवायची आहे. नंतर ती दुधामध्ये ठेवायची आहे. गंगाजलाने सुद्धा धुवायची आहे. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर विष्णू भगवान यांच्यासुद्धा मंत्राचा जप करायचा आहे. आपण मंत्र कोणते म्हणू शकता? ओम भगवते वासुदेवाय आणि ओम ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू भगवान यांच्या मंत्राने ही अंगठी आपण अभिमंत्रित करून घातल्यामुळे आपणास त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतात. ती अंगठी आपणास शुभफळ असे देऊ शकते. ती पैशाला खेचू लागते किंवा पैसा आपणास बरकत येऊ लागतो. यासाठी कासवाची अंगठी धारण करण्याआधी त्याला अभिमंत्रित करणे गरजेचे आहे. कासवाची अंगठी आपण ज्यावेळी धारण करतो तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कासवाचा चेहरा आपल्याकडे असावा, त्यामुळे आपल्याकडे पैसा आकर्षित होतो. कासवाचा चेहरा बाहेरच्या बाजूने असेल तर पैसे खर्च होण्याची शक्यता असते आणि आपल्याजवळ पैसा राहत नाही. पैसा विनाकारण खर्च होतो, पैसा आपल्याकडे टिकत नाही. यासाठी कासवाची अंगठी धारण करतेवेळी ही माहिती असणे आवश्यक आहे. कासवाची अंगठी कोणत्या धातूची धारण करायची आहे? तर मंडळी, बाजारामध्ये तांबे, पितळ, सोने, चांदी अशा प्रकारची धातूची अंगठी उपलब्ध आहे. पण आपणास चांदीचीच अंगठी धारण करायची आहे. चांदी हे शीतल आणि थंड मानले जाते. यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव झाला असेल किंवा आपल्या कुंडलीतील कुठल्या दोषामुळे आपली चिडचिड होत असेल, आपला रागराग होत असेल तर आपण चांदीची अंगठी धारण केल्यामुळे आपणास बरेच फायदे होऊ शकतात. यासाठी चांदीचीच अंगठी धारण करावी. कासवाची अंगठी हातामध्ये घातल्यानंतर त्याला पुन्हा पुन्हा फिरवू नये, त्यामुळे त्याची दिशा बदलते आणि आपल्याकडे जो पैसा येणार होता त्यामध्ये अडचणी येऊ लागतात. यासाठी कासवाची अंगठी जशी आहे तशीच ठेवावी. सतत सतत अंगठी फिरवू नये, यामुळे कासवाचा चेहरा बदलला जातो.
कासवाच्या चेहऱ्याची दिशा बदलली जाते. यासाठी आपली धनहानी होऊ शकते, आपला विनाकारण पैसा खर्च होऊ शकतो. यासाठी कासवाची अंगठी बार बार बदलू नये किंवा काढघाल सुद्धा करू नये. कासव हा भगवान विष्णूचा अवतार असल्यामुळे या कासवाला संपत्तीचे प्रतीक सुद्धा मानले जाते. कासवाची अंगठी घातल्याने जीवनावर सकारात्मक तर प्रभाव पडतोच, पण आपल्याकडे पैसा सुद्धा आकर्षित होतो. कासवाची अंगठी घातल्याने आयुष्यात शांती, सौभाग्य आणि जीवनात समृद्धी सुद्धा येते. ज्या व्यक्तीच्या बोटात कासवाची अंगठी असते त्या व्यक्तीच्या जीवनातील कितीतरी संकट या अंगठीमुळे नाहीसे होतात व त्याचे दोषही दूर होण्यास मदत होते आणि त्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास वाढीस लागतो. म्हणून आपण आजच्या व्हिडिओत आपण कासवाची अंगठी कोणत्या हातात घालायची आहे, कोणत्या बोटात घालायची आहे, जेणेकरून त्याचे लाभ आपल्याला मिळतील याची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार कासवाची अंगठी ही नेहमी चांदीची असावी. जर तुम्हाला चांदीची अंगठी घालायची नसेल ती तुम्ही कोणत्याही धातूची बनवू शकता, परंतु त्यावरील कासव हा चांदीचा असावा. तर मंडळी, कासवाची अंगठी धारण केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा नियम जाणून घेतला पाहिजे. आपल्याला नकारात्मक शक्तीच्या प्रभावापासून वाचण्यासाठी महिन्यातून एकदा शुक्रवारच्या दिवशी गंगेच्या पाण्याने स्नान घालून शुद्ध करावे. जर आपणास गंगाजलाची उपलब्धी होत नसेल तर आपण पंचामृताने अभिषेक करू शकता. अंगठीचे शुद्धीकरण झाल्यानंतर अंगठी पुन्हा आपल्या हातामध्ये घालायची आहे आणि एकदा अंगठी आपल्या हातामध्ये घातल्यानंतर ती अंगठी सतत सतत फिरवू नये, कारण असे फिरवल्यामुळे कासवाचे तोंड एका दिशेला राहत नाही, ते बदलत राहते आणि यामुळे आपल्याला धनप्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. तसेच ही अंगठी तर्जनी बोटामध्ये घालणे खूप शुभ मानले जाते. कासवाची अंगठी वापरल्यामुळे कासव हा धनाला आपल्याकडे खेचत असतो आणि घरामध्ये पैसा थांबत असतो, बिघडणारी कामं आपली सुरळीत होत असतात. कासवाची अंगठी आपल्या जीवनातले बरेच अडथळे दूर करते, त्याचबरोबर कुंडलीतल्या दोषांना सुद्धा शांत करते. कासवाच्या अंगठीमुळे आत्मविश्वास वाढत असतो. ज्या लोकांमध्ये आत्मविश्वास कमी आहे, निर्णय क्षमता कमी आहे, निर्णय घेतेवेळी अडचणी येतात, तर तुम्ही ही अंगठी वापरू शकता. यामुळे आर्थिक स्थिती सुद्धा सुधारत असते. कासवाची अंगठी वापरल्यामुळे नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.